कलिंगड पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच आपण काहीतरी सरबताची रेसिपी बनवतोय. आज आपण खास असं दिल्लीतलं अगदी प्रसिद्ध अशी मोहब्बत का शरबतची रेसिपी बनवतोय. आता नाव ऐकूनच किती छान वाटतंय. तर त्याच्यासाठी आपण एक कलिंगड घेतलंय मोठं, आणि कलिंगड जे आहे ते आपल्याला पहिला आधी स्वच्छ धुवून घ्यायचंय आणि नंतर आपण ते आता कापून घेऊया. मस्त असं लाल बुंद असं कलिंगड घ्यायचं. उन्हाळ्यात कलिंगड खाल्लंच पाहिजे, म्हणून त्याची सरबताची आपण एक रेसिपी पाहतोय. बघा कसं मस्त लाल बुंद निघालंय ते. आपल्याला काय अख्खं आत्ता लागणार नाहीये म्हणून मी अर्धच आता इथे वापरणार आहे. आधी आपण कलिंगड कापून घेऊया, मग तुम्हाला पुढे दाखवते काय काय करायचंय ते. हे असं कापल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, मोठे मोठे करायचे नाहीयेत कारण आपण हे ग्लासमध्ये देणार आहोत सरबत, त्याच्यामुळे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे त्याच्या बिया पण लगेच वेगळ्या होतात. असं करायला आपण गेलो की पांढरा भाग घ्यायचा नाहीये, बरोबर लाल लाल तेवढं बघून व्यवस्थित असं कट करून घ्यायचंय. हे बघा, अशा प्रकारे बारीक केलं की नाही की हे बिया आपण त्याच्या बाजूला होत जाणार, किंवा तुम्ही हातात डायरेक्ट कट करत असाल तर तसं पण कट करू शकता, ते पण दाखवते तुम्हाला. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही जर कट केलं ना तर असे छोटे छोटे तुकडे करत जायचं. बघा किती सोपं आहे करायला, मोठे फक्त ठेवायचे नाहीये. हे पहा, अशा प्रकारे हे कापून घेते मी, नंतर तुम्हाला दाखवते. आता हे कलिंगड हे बघा अशा प्रकारे मी एकदम बारीक बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतलंय. मस्त असं लाल बुंद आहे आणि जेवढ्या बिया निघतील ना तेवढ्या काढून घेतल्या. आपण कसं चॉपिंग बोर्डवर कट केलं की नाही की मग त्याच्या बिया ज्या आहेत ना त्या छोटं कट केल्यामुळे आपणच बाजूला होता. जेवढ्या निघतील तेवढ्या काढा, अशी एक एक बी वेचत बसायची काही गरज नाही, कारण कुठली तरी हट्टी असते ती येणारच त्याच्यात. आता मी इथे एक मोठं भांडं घेतलंय, त्याच्यात आपल्याला घालायचंय रूह अफजा. हे पहा, इथे रूह अफजा वापरतोय आपण, आणि रूह अफजा काय आता उन्हाळ्यामुळे प्रत्येक घरी असतंच. एक कप भरून आपल्याला रूह अफजा इथे वापरायचंय. मस्त असा रंग आहे बघा त्याला.
रूह अफजा झाल्यानंतर आपण ह्याच्यात 2 टीस्पून गुलाब पाणी घालणार आहोत, रोज वॉटर. त्यानंतर घालणार आहोत खूप सारा बर्फ. अशा प्रकारे बर्फ घातल्यानंतर आता आपण यात घालणार आहोत थंडगार दूध. हे पहा, हे मी दूध थंड करत ठेवलं होतं फ्रीजमध्ये. 1 लिटर दूध आपण वापरतो इथे. आणि हे मिक्स करून घ्यायचं. बघा कसा मस्त रंग आलाय त्याला तो. जस जसं आपण मिक्स करणार ना तस तसा त्याला तो रंग चढत जाणार. ह्याच्या ह्या गुलाबी कलरमुळे त्याला मोहब्बत का शरबत असं नाव पडलंय. आणि इतकं थंड असतं ना हे, प्यायला खूप म्हणजे आपली एकदम मन तृप्त होऊन जातं. हे बघा कसा रंग त्याला चढत जातोय ते. वाट्या किंवा मोठ्या पातेलीत पण तुम्ही फ्रीझरमध्ये जर बर्फ करत ठेवला ना तर असा मोठा म्हणजे मोठा तुम्हाला क्यूब मिळेल त्याचा. हे पहा, बघा कसा मस्त रंग आलाय तो. दूध फक्त थंड पाहिजे, खूप थंड दूध घ्यायचं. हे आता मिक्स झालंय व्यवस्थित, रूह अफजा चांगलं मिक्स झालंय. आता इथे तुम्हाला जर वाटलं की कमी पडलंय रूह अफजा तर तुम्ही थोडंसं वाढवू शकता, आपल्या आवडीवर आहे गोडपणा. आणि याच्यात तर साखर असते, त्याच्यामुळे वरनं तुम्हाला साखर अजून घालायची काही आवश्यकता नाही. हे पहा, असा मस्त त्याला रंग चढलाय. आता आपण जे कलिंगड कट करून घेतलंय ना, हे पहा अशा प्रकारे ते यात मिक्स करायचंय. आता हे किती मिक्स करायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. मी एक मोठा बाउल भरून म्हणजे एवढा तुकडा कलिंगडाचा ह्याच्यात मिक्स केलाय. बघा, हा अर्ध्यातला अर्धा तुकडा आहे, म्हणजे पाव कलिंगड मी मिक्स केलंय. हे पहा, अशा प्रकारे आपलं हे मोहब्बत का शरबत तयार झालंय. आता बरेच जण याच्यात सब्जा सीड्स पण घालतात, तुम्हाला जर तसं आवडत असेल तर तसं पण घालू शकता तुम्ही. पण ओरिजिनल जे आहे, जे दिल्लीला फेमस आहे, ते अशा प्रकारे दिलं जातं. प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये किंवा मुंबईतल्या पण खूप स्ट्रीटवर तुम्हाला हे मिळेल, अशा प्रकारेच हे दिलं जातं. हे पहा, आता ह्याचा रंग तुम्ही पहा कसा मस्त आलाय तो. असं हे मोहब्बत का शरबत आपलं तयार झालंय. आता हे आपण सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया. का शरबत आता हे मोहब्बत का शरबत आपलं तयार झालंय आणि हे सर्विंगसाठी मी ग्लास घेतलाय. पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि हे ग्लासमध्ये घेऊ.
मध्ये मध्ये जेव्हा असं कलिंगड तोंडात येतं ना तेव्हा खूप छान वाटतं. असं हे मोहब्बत का शरबत आपलं तयार झालंय. तुम्ही पण ट्राय करून पहा.